प्रभू श्रीरामांनी रावणाच्या बेंबीमध्ये बाण मारून वध केला. रावणाला धारातीर्थ पडलेला पाहून त्याचे सैन्य सैरावैरा पळू लागले. तेव्हा प्रभू श्रीराम स्तब्धपणे रावणाकडे पाहत होते. मात्र रावणाला पाहून लक्ष्मणाचे रक्त उसळत होते. त्याच्या मुठी रागाने आवळल्या जात होत्या. त्याच वेळी प्रभू श्रीराम दोन्ही हात जोडून रावणाला वंदन करत होते. शत्रू समोर हात जोडलेले पाहून लक्ष्मणाने श्रीरामांना विचारले, आपण हे काय करत आहात? रावणाने आपल्या सर्वांना किती त्रास दिलाय हे माहीत असून देखील दुष्ट व्यक्तीसमोर तुम्ही का हात जोडताय? त्यावर श्री रामचंद्र म्हणाले, लक्ष्मणा, मरणांती वैराणी, अर्थात मृत्यू बरोबर वैर देखील संपते. रावणाला त्याच्या वाईट कृत्याची शिक्षा मिळाली आहे. तो अखेरचे श्वास घेत आहे. तो वाईट असला तरी तो एक विद्वान, वेदसंपन्न, शूर, बलवान राजकारणी होता हे आपल्याला विसरता येणार नाही. त्या विद्वत्तेला हा माझा नमस्कार आहे. मी तर म्हणतो राग सोड आणि त्याच्याकडून काही कानमंत्र घेता येतो का ते बघ. यशस्वी जीवन जगण्यासाठी रावणाकडून ज्ञान घे. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे तो इतका विद्वान, शूर, ज्ञानी असून देखील हे युद्ध हरला आहे? अशा कोणत्या चुका रावणाने केल्या की त्यामुळे त्याची हार झाली? प्रभू रामांचे हे बोलणे ऐकून लक्ष्मणाला खूप राग आला. तो म्हणाला, अशा पापी व्यक्तीकडून कसले ज्ञान आपण मिळवणार आहोत? त्यावेळेला प्रभू राम लक्ष्मणाला म्हणाले, रावण हा जरी राक्षस असला तरी तो एक विद्वान लंकेचा राजा आहे.
श्रीरामांची आज्ञा मानून लक्ष्मण रावणांजवळ गेले. हात जोडून म्हणाले, आपल्याशी आमचे शत्रुत्व असले तरी आपल्या विद्वत्तेसमोर आम्ही नतमस्तक आहोत.
आपल्याकडून आयुष्यभरासाठी काही कानमंत्र मिळाला तर मी ते माझे भाग्य समजेन. तुमच्याकडील असे कोणते यशाचे मार्ग आहेत जे तुम्ही वापरले नाहीत म्हणून तुमची हार झाली? आणि जीवनामध्ये असे कोणते तुमचे अनुभव आहेत की जे तुम्ही मला सांगू इच्छिता ते नक्की सांगा.
यशस्वी जीवनासाठी मला थोडे मार्गदर्शन करावे असे लक्ष्मण रावणाला म्हणाले.
तेव्हा रावणाने सर्व वैरभाव सोडून, सर्व कटकारस्थान विसरून लक्ष्मणाला मार्गदर्शन केले. क्रूर वाईट रावण हा राक्षस जरी असला तरी त्याने अशा तीन गोष्टी लक्ष्मणाला सांगितल्या ज्या या कलियुगात देखील अतिशय उपयुक्त ठरतील. या गोष्टी जर प्रत्येकाने आचरणात आणल्या तर कधीही अपयश पाहावे लागणार नाही. या तीन गोष्टींमुळे कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. चला तर पाहूया अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत. 1. चांगल्या कार्यात कधीही विलंब करू नये. चांगले काम ज्या वेळेला आपल्या मनात येईल त्यावेळेला पटकन करावे, कारण आयुष्य हे पाण्याच्या बुडबुड्यासारखे असते, ते कधीही संपू शकते. शुभ कार्य करण्यास कधीही कंटाळा, आळस करू नये. जे कार्य आपल्याला चुकीच्या मार्गावर नेणार असल्याचे आपले मन आपल्याला सूचित करते त्या कार्यात कितीही मोहाचे क्षण आले तरी ठामपणे नकार देता आला पाहिजे. वाईट कृत्य करण्यापासून नेहमी आपल्या मनाला थांबवावे.
वाईट कृत्य करण्यापासून स्वतःला जेवढे होईल तेवढे प्रयत्न करून थांबवावे. हे लक्ष्मणा, मी वाईट कृत्यांना प्राधान्य दिले. चुकीच्या मार्गावर मी गेल्याने माझी आज हार झाली आहे आणि मी अपयशी झालो आहे, असे रावणाने सांगितले. मी माझ्या वाईट कृत्यांमुळेच माता सीतेचे अपहरण केले आणि श्रीरामांशी वैर घेतले आणि याच चुकीच्या शिक्षेमुळे आज माझी ही अवस्था झाली आहे. त्यामुळे गैरवर्तन, वाईट कृत्ये कधीही पापच असते. राक्षसी वृत्तीच्या रावणाला नष्ट करण्यासाठी स्वतः नारायण प्रभू श्रीरामांचा अवतार घेऊन आले आहेत हे मला माहीत होतं. तरीही मी माझ्या अहंकारामुळे प्रभू श्रीरामांच्या चरणाशी शरण येण्यास उशीर केला. हे चांगले काम मी वेळेत केले असते तर माझी ही अवस्था झालीच नसती. त्यानंतर दुसरी गोष्ट, शत्रूला कधीही लहान समजू नये. शत्रूला किंवा कोणत्याही रोगाला कधीही लहान समजू नये. हे कधीही उग्र रूप धारण करू शकतात. त्यावेळेला लहानशी चूक देखील मोठे नुकसान करू शकते. तुमच्या शत्रूला कधीही निर्बल समजू नका. परमपिता ब्रह्मदेवांनी माझ्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यास सांगितले तेव्हा वानर आणि मानव या दोन्ही गोष्टी सोडून सर्व गोष्टींवर विजय प्राप्त करण्याची शक्ती मी मागितली. कारण मला असे वाटत होते की वानर आणि मानव हे दोन्ही तुच्छ आहेत. मी इतका शक्तिशाली, बलवान, हुशार आहे तर हे दोघे माझे काहीही नुकसान करणार नाहीत. आणि बघ लक्ष्मणा, याच माझ्या अहंकारामुळे मी आज युद्धामध्ये हारलो आहे आणि शेवटचे श्वास मोजत आहे. पराक्रम, कर्तृत्व गाजवण्याच्या नादात मनुष्य एवढा भरकटत जातो की त्याला योग्य अयोग्य याची समज उरत नाही. आपण दुसऱ्याला तुच्छ लेखू लागतो. अहंकारामुळे आपला सर्वनाश होतो. म्हणून काहीही झाले तरी आपली सदविवेक बुद्धी जागृत ठेवावी आणि प्रसंगी हितचिंतकाचे मार्गदर्शन घ्यावे. त्यानंतर तिसरी, शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही गोष्टी म्हणजेच आपल्या गुप्त गोष्टी गुप्तच ठेवा. त्या आपण आपल्या पुरत्याच मर्यादित ठेवल्या पाहिजेत. कारण आपले रहस्य बाहेर पडले तर आपल्या प्रत्येक गोष्टीला, जीवनाला किंवा आपल्या नियोजनाला धोका निर्माण होतो. आपल्या जीवनातील कमजोर बाजू कधीही कोणालाही सांगू नये, कारण ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराजांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हणाले, हे अमृत जोपर्यंत तुझ्या नाभीत आहे तोपर्यंत तुझा कोणीही वध करू शकणार नाही. आणि माझे हे रहस्य मी माझा भाऊ विभीषण याला सांगितले. हा माझा भाऊच आहे, हा माझा कधीही शत्रू होऊ शकत नाही, हा मला विश्वास होता, म्हणून मी त्याला माझे गुपित सांगितले.
हे लक्ष्मणा, व्यक्ती आणि नाती कधी बदलतील सांगता येत नाही. जसे की माझा भाऊ विभीषण माझ्या राज्यात असेपर्यंत तो माझा हितचिंतक होता. श्रीरामांना येऊन मिळाल्यावर तो माझा शत्रू झाला. त्याने माझे सगळे गुपित श्रीरामांना सांगितले. त्यामुळे आपल्या कितीही जवळची व्यक्ती असली तरी आपले गुपित कधीही सांगू नका. आणि माझी हीच चूक आज माझ्या अपयशाचे आणि मृत्यूचे कारण ठरले आहे. या तीन गोष्टी सांगून रावणाने प्रभू श्रीरामांना वंदन केले आणि जगाचा निरोप घेतला. या गोष्टी सांगून रावणाने सोडलेले प्राण पाहून लक्ष्मणाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या होत्या. या तीन गोष्टींमध्ये यशस्वी जीवनाचे रहस्य लपले आहे. या तीन गोष्टी आपल्याला चांगले आयुष्य जगण्यासाठी मदत करतील. तीन गोष्टींच्या उपदेशातून आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल आपण करू शकतो. व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाची सूचना, या व्हिडिओमधील सर्व माहिती पौराणिक कथेतून जमा केली आहे, तर यातून काही चुकीचा अर्थ काढू नये हीच विनंती आहे. व्हिडिओमध्ये यशस्वी जीवन होण्यासाठी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे आणि आपले सर्वच व्हिडिओ आपले जीवन आपण कसे आनंदी, समाधानी, सुखी, यशस्वी बनवू यासाठी असतात. नेहमी चांगले विचार करा, चांगल्या गोष्टी साठवण्याचा प्रयत्न करा. या व्हिडिओमधील 3 रावणाच्या गोष्टी तुम्हाला आवडल्या का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.